अहो बंटीचे बाबा, काय करताय तुम्ही? हा, उठा उठा, ते काय करताय तसं? हा, उठा.
नाही नाही शांते, शांते, तू जर माझ्या आयुष्यात नसते ना तर मी मी सुटलो नसतो. मला जेलमधून कुणी सोडलं नसतं. शांती, एवढा मोठा आरोप लागला होता का माझ्यावर. त्या बाईने अक्षरशः मारायच्या वेळेस माझ्याकडे बोट केलं तर पोलिसासमोर सगळं जे काय ते माझ्या बाजूने प्रूफ होता. मला असं वाटत होतं शांते, माझं आयुष्य इथंच संपलंय आणि पोलीस स्टेशनमध्येच माझं मरेपर्यंत आयुष्य जाणार आहे असं वाटत होतं बघ शांते. पण नाही का, तू काही करून सनी, काही करून सनी, जीवाचं रान करून सनी मला ह्यातून बाहेर काढलं बघ शांते. तुझ्यासारखी बायको भेटणं माझ्या लय भाग्यवान आहे बघ. मी खरंच लय भाग्यवान आहे शांते की तू तू माझ्यासोबत लग्न केलं. खरं सांगतो बघ शांते, तुझ्या जागी दुसरी कोणी असती तर मला नसतं का सोडलं, नसतं सोडलं का.
बंटीचे बाबा, उभा राहा तुम्ही, सरळ उभा राहा. मला असं आवडत नाही बरं का तुम्ही रडलेलं नाही, माझं पाय धरलेलं ही. हा, उठा बरं, उठा.
शांते, मला मला माफ करला का? मी लय चुकलो माहितीये का? मी तुला किती काय काय बोलत होतो, किती भांडत होतो विनाकारण. कुठं भाजी तिखट झाली, कुठं भाजी चाळणी झाली, छोट्या छोट्या कारणावर का भांडत होतो मी. खरंच लका, मी असं नाही करायला पाहिजे. तू माझ्यासोबत लग्न करून सनी ना लक्ष्मी आली लक्ष्मी, पण मी तुला आहे ना तुला कधीच ओळखू नाही शकलो शांते.
या, बंटीचे बाबा, रडणं थांबा बरं, थांबा. ते रडणं अजिबात रडू नका. तुम्ही रडलेलं मला अजिबात आवडत नाहीये. भले तुम्ही मला रडवा, तुम्ही मला काही बोला, भांडा, मला रडवा, पण मला त्याचं वाईट नाही वाटत. पण मला तुमच्या डोळ्यातून पाणी आलं, तुम्ही असं रडलं ना, मला लय वाईट वाटतं बघा. रडू नका बरं. जे काय बोलायचं तुम्ही ना अक्षरशः घरी गेल्यावर बोलू आपण. आणि आता हे अजिबात रडायचं नाही. तुम्ही बाहेर आलात, पोलीस स्टेशनमधून बाहेर आलात, तुमच्यावरचा डाग हटलाय ती. हा, सगळं आरोप सगळं खोटं ठरलेत माहित आहे ना? जे कुणी गुन्हेगार आहे तर खरं त्यांना पकडलंय पोलिसांनी. तुम्ही कशाला रडताय? आनंदी व्हायचं का रडायचं सांगा बरं, हं? चला, रश्मी घरी आहे. आई बाबा आले तर का ह्यांना टेन्शन माहितीये का? हा, तुमच्या सासू सासरे मरणाच्या टेन्शन मध्ये. त्यांना सांगितलं, त्यांना कळलं की लगेच आले ते, माहितीये का? हं? रडू नका, डोळं पुसा, हं? पुसा डोळं आणि चला, घरी गेलो बोलू आपण आता, हं? चला.
बरं शांते, ठीक आहे, नाही रडत, घरी जाऊन बोलू आपण काय बोलायचं ती. हे सासू सासरे आमची कधी आली? हं? मामा, हे बघा मामा, असं झालंय बघा, तुम्हाला तर आता सगळं कळालंच असेल. आणि काय झालं किंवा का सगळं तुम्हाला टेन्शन नको म्हणून आम्ही फोन केला नाही आणि काय नाही, त्याच्यामुळे म्हणलं कुठं उगं तुम्हाला टेन्शन द्यायचं. नाही नाही जावाय बापू, तुम्ही सुटलंच ना ह्यातच लय मोठेपणा आलं बघा. जावाय बापू, कसं असतं माहिती आहे का, कुणाला मदत करायच्या आधी का नाही 10 वेळा विचार करायचा बघा. ही जग आहे ना मदतीच्या लायकीचं राहिलं नाही बा जावाय बापू. आपण मग आपल्यासारखी सगळी माणसं नसते जावाय बापू. मस्त तुम्ही मदत करायला जाता, पण तेच तुमच्या अंगलट आलं का नाही? हा, नाही नाही, मी म्हणलं नाही तुम्हाला, तुम्हाला म्हणत नाही की मदत करू नका, करा मदत, पण विचार करून बघा. नाही नाही, बरोबर आहे मामा तुमचं, बरोबर आहे. बरं शांते, मला मला फक्त एवढं सांग, तू म्हणत होती की त्या दोन आरोपीला पकडलंय, ती दोन आरोपी त्यांनी त्या बाईला मारायचा प्रयत्न केला किंवा असं काय. ती आरोपी म्हणजे त्यांना तर मी ओळखत पण नाही काय नाही, मग त्यांनी माझ्यावर आरोप का लावला? हा, म्हणजे काय भानगड काय आहे नक्की? कोण पोर येते ती आणि कुठं राहते ती? आणि त्यांची आणि माझी तर ओळख नाही काय ना, मग दुश्मनी कसली काढतात माझ्यावरती? हा.
अहो बंटीचे बाबा, आ बघा, आपली सुटका झाली का नाही? आपल्यावरचं जे काही सगळं आपल्यावर आरोप आला होता ते सगळं निर्दोष साबित झालंय का नाही? आ या का घरी गेला तुम्हाला निवांत सगळं सांगते, हं? एवढे दिवस तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये होतं का नाही? मला मान्य आहे की पोलिसांनी सुद्धा माहीत होतं की हे माणूस चांगला आहे म्हणून नशीब त्यांनी हानमार केली नाही, काय नाही. मग शेवटी आपलं घर ते आपलं घरच असतं ना हो, हं? पोलिसांचे तिथं मग हानमार नसेल, काय नसेल, तरी शेवटी काय हो, आम्हाला किती काळजी इथं मरणाची. आ रात्र रात्र झोप नाही. अचानकच 2 वाजता 3 वाजता जागी येऊन सनी आम्ही अक्षरशः मित्र उठूनच बसायची. बया, बंटीचे बाबा कसे असते, खाल्ला असेल का नसेल, आ काय करत असते, सगळं विचार माहिती आहे का? आता मस्त मला आहे ना अक्षरशः रश्मीसमोर असे हे सुद्धा करू वाटत नव्हतं. म्हणलं पोरगी रश्मी बाया ते एवढी एवढंसं चेहरा करून थांबली. बंटी म्हणणारा, अगं आई, बाबांना पोलीस का घेऊन गेले ते? बाबा कधी यायचं? बाबांनी काय चूक केली? हा बाबा काय चोर होतं काय? बाबांनी काय चोरलं काय? असं बंटी पण मला उत्तर प्रश्न विचारत होता. काय उत्तर द्यायचं होतं सांगा बरं, हं? त्यामुळे तुम्ही आता काय विचारू नका. तुम्ही घरी चला, मस्तपैकी आंघोळ चांगलं कडक पाण्याने 2-3 पाण्या बादल्या आंघोळ घ्या चांगल्या अंगावर कडक पाण्याने मस्त आंघोळ करा. तुमच्यासाठी मस्त जेवण बनवते आणि चांगला आराम करा, आराम करा, झोप ही चांगलं शांत घ्या आणि मग तुम्हाला सविस्तर सगळं सांगते मी, हं? कसलं टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही निर्दोष आहे आणि तुम्ही काय नाही केलं, खऱ्याला मारा नाहीये, कळलं का? खोटं दिवस टिकत नसतं म्हणून खोट्या माणसाला पकडले गेले ते, हं?
हा नाही जावं बापू, माझी पोरगी बरोबर बोलती, हं? चला जरा आराम करा, जरा खा प्या मस्तपैकी जरा, हं? टेन्शन गेलंय सगळं. काय झालं काय ना सविस्तर तुम्हाला नंतर सांगूच की. हा सविस्तर सांगायचं म्हणजे तुम्हाला मुद्द्याचं सांगायचं का नाही की हे बघा, आपण ह्यातनं सुटलो, तुमचा काय हात नाही आणि जे खरे आरोप आहेत ना त्यांना पोलिसांनी पकडलं, हं? बरं बरं ठीक आहे मामा, शांती तुम्ही म्हणताय तर तसं ठीक आहे. चला मग जाऊ घरी आपण. आणि पुन्हा एकदा शांती, मी खरंच सांगतो बघ, तू आहे ना माझ्या माझ्या आयुष्यात आल्यामुळेच मी सुटलोय बघ. मला म्हणजे जेव्हा त्या बाईने माझ्याकडे आरोप केला होता ना आणि शेवट तिने अक्षरशः जीव सोडला, माझ्याकडे हात केला की ह्या माणसाने मला मारले, म्हणलं संपलं का शांताराम तुझं आयुष्य सगळं, आता जन्म जन्म ठेपच ठेपच भेटते किंवा फाशी भेटते काय तुला काय माहीत, म्हणलं आता जेलमध्ये असं वाटलं. पण नाही का शांती, तू म्हणते तेच बरोबर आहे. खाऱ्याला मारा नाही, उशीर का होईना पण सत्याचाच विजय होतो, हे मात्र खरं आहे.
चला तर मग आता, आणि कसलं टेन्शन घेऊ नका. आनंदाचा दिवस आहे आपला, रडायचा आणि ह्याचा नाही अजिबात, हं? आणि रश्मीसमोर पण अजिबात रडू बिडू नका, हं? तिला सुटलं तिला आनंदच होणार आहे, हं? चला बाबा, चला निघूया. भाऊजी चला. बिचारा भाऊजींचं वाईट वाटतं मला, काय करावं. पार्वती सगळं केलं ना तिने काचे सगळी. जाऊ दे, भाऊजींना म्हणते ते पार्वतीला त्या सोडून करा दुसरं लग्न, काय लायकीची नाहीये. पण काय करा, परत म्हणता शांताबाईने लग्न मोडलं. बघू आता, माझा नवरा तर सुटलाय, पुढच्या पुढे विचार कराय. भाऊजींचं खरंच बाय, भाऊजींना साथ नाही सोडणार भाऊजींची. भाऊजींच्या पाठीमागं अक्षरशः हमेशा उभा राहणार आहे मी.
अगो बया बया, पण सुषमे काय पण म्हण, भाऊजी तुझं अजिबातच ऐकत नाही येते. सारखं शांताबाई शांताबाई. अगं शांताबाई अशीच आहे, दिसते दिसते ना तशी नाही, लय झाप्या खानाची. आता तिचा नवरा जेलमध्ये गेला म्हणून सनी अक्षरशः सुरेशला बोलवती. परत तुझ्या नवऱ्याला किती अक्षरशः जादू केला आणि केलंय. हा नाही नाही, मी काय म्हणते, तिचा नवरा सुटतच नसतो ग, जेलमधून सुटतच नसतो आणि सुटूच नाहीये. अगं त्या बाईचा खून केला म्हणून त्याला लाज कशी वाटत नाही? कसली दुश्मन होती काय माहीत बाया. पण कुशाल त्या शांताबाईच्या नवऱ्याने त्या बाईला मारले ऍक्सिडेंट होऊन सनी. आणि तू बरं झालं घर सोडून आली. भाऊजीना तुझ्या नवऱ्याला म्हणावं जा म्हणा, शांताबाई शांताबाईच लय करताय, बरं झालं घर सोडून आले, मरू तिकडं, मी सांगतच नाही अजिबात. आता माझा नवरा म्हणणारा लय भाऊ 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 करून सारखा पोलीस स्टेशन मध्ये पळतोय, कशाचं काय बाया. अगं पार्वती, म्हणूनच मला राग आला. अगं माझा जीव कशामुळे तुटतोय? शालिनीसाठी ग. त्या शालिनीने काय केलं? आ आपल्या शालिनीचं म्हणजे आपल्या शालिनीच्या नवऱ्याने म्हणा काय केलं, दुसरं लग्न केलं त्यात तनयासोबत. आणि ती तनया कुणाची? ते शांताबाईच्या मैत्रिणीची पोरगी. मग ह्यातमध्ये शांताबाईचा हात हाय का नाही सांग बरं? आ माझी शालिनी तिकडे पोलीस स्टेशनमध्ये होती तर एक फोन नाही केला, बघायला नाही आली. आणि ही माझा नवरा, ही माझं पोरग पळतोय, ती शांताबाईचा नवरा जेलमध्ये नेलाय म्हणून सनी पळतोय पळतोय त्यांना सोडवायला. हा काही काय लग्न पंतप्रधान गेला का कोण गेला त्याच्या मागे हे करायला? हे माझ्या नवऱ्याला आणि ह्या सुरेशला अजिबात कळत नाही बघ. म्हणलं तुमची तुम्हाला ना जे करायचं ते करा. आणि शालिनी मला ऐका ना, अगं चांगलं पोरग आहे ग, एक संजय नावाचं पोरग आहे, त्याच्यासोबत लग्नाला तयार हो म्हणती. शालिनी म्हणते नाही मला लग्नाचा विषय काढायचा आणि नाही लग्न करायचं. ही लेकरं अशी आहेत बघ नशिबाला. चल म्हणलं आता पार्वतीची तर माझी मैत्रीण आहे म्हणलं, तिकडेच जाते म्हणलं. हा कुणाला सांगितलंच नाही कुठं चालले म्हणून सनी. आडवत होती शालिनी, अजिबात अडवू नको म्हणलं, फोन बिन करू नको, फोन ठेवला बंद करून, शोधू दे, येऊ दे टेन्शन चांगलं त्यांना. अगं सुषमे, तुला काय म्हणते माहितीये का, ती शांताबाई तशीच आहे ग. अगं ती शांताबाई गोड गोड बोलते म्हणते माहितीये का, माणसांना असं वाटेल की तिला चांगलं आहे, लय गोड गोड बोलते समोर आणि कामं करून घेते. हा आता सुरेशला काही कळू नाही होय, कशाला जायचं हे करायला. रश्मीला सांगितलं असेल हे करून सनी, फोन करून सनी सांगितलं असेल की बाबा माझे बाप आहे तिकडे जेलमध्ये. अगं ते शांताबाईचा नवरा सुटत नसतो बघ, मी तुला लिहून देते. अगं त्या बाईने बोट केलं, ती हातच केला त्या माणसाकडे, शांताबाईच्या नवऱ्याकडे, की ह्या माणसाने ऍक्सिडेंट केला आणि जीवच सोडून दिला. आता ह्याच्यापेक्षा चांगला ठोस प्रूफ काय पाहिजे सांग बरं. आणि शांताबाई कसं सोडवल त्याला? हा पैशाच्या जोरावर सोडल मग, सोडवलं तर लय पैसेवाली गेली लागून सनी. हा अगं दिला का हुंडा तरी दिला का? बघितलं ना नवीन रश्मीचं लग्न झालं होतं त्यावेळेस. पण जाऊ दे बाय, कुठं उकरून काढायचं, मरू दे. हे बघ कर्म खालीच असतं बघ, सगळ्यांना फेडायचं खालीच येतं बघ सुषमे. आणि भाऊजींची जरा जिरू दे, राहा इथं चांगलं 10-15 दिवस राहा आणि फोन बंदच राहू दे. मला फोन केला तर म्हणे नाही बाया, म्हणे भाऊजी सुषमी नाही इकडे आली अशी म्हणते, जिरू दे चांगली त्यांची. अगं तेच कळत नाही ना माझ्या नवऱ्याला, तेच कळत नाही. इवाय जावाय पावल्यात नात झाली, पण काय नाही अजिबात अजिबात आहे ना लगीन बायकोला नाही का हाणत राहतात ते, लाताने बुक्याने नाही का हाणत राहतात. काय करायचं अशा नवऱ्याला सांग बरं. आ राग वायत्या आले निघून सनी. म्हणलं कुठं बाया काय उगाच लय राग आला होता मला, पण जाऊ दे आता. मग ह्या गावात आलीस अगं, आता मस्त आहे माझी मैत्रीण, पण माझी नात म्हणणारी शांताबाईचं घर इथंच आहे ना तुझ्या जावंच. मग असं वाटतंय माझ्या नातीला भेटाय जावा सुरमेशाला, पण जाऊ दे, सुरमेशाला भेटाय गेले तरच कळलं अजून की इथं आली म्हणून. त्यामुळे नाही जात भेटायला. बघू दिस मला चांगलं 2-4 दिवस राहते इथं नाही का, 10-12 दिवस म्हणते पण 5-6 दिवसच राहू दे, कळल ना घरच्यांना पण, माझ्या नवऱ्याला ही सगळ्यांना कळल.
अगं रा, अगं रा सुषमे, तुझंच घर आहे, रा. आपण बालमैत्रीण आहे, हं? आणि आता ते रश्मीचं ही माझं मीच लग्न जमवलं की, पण आता रश्मी चांगली आहे ग, पण ती शांताबाई चांगली नाही. आता मला पुढं काय माहित आहे का की शांताबाई आता तुझ्या नवऱ्याला फुगवण, परत तुझ्या पोराला फुगवल म्हणून सगळी तिच्या साईडने वडून घेईन, माहित आहे का मला? सांग बरं. हा, मला असं वाटलं रश्मीचं लग्न, सुरेशचं लग्न झालं म्हणजे पोरगी हाय चांगली, शिकलेली सवरलेली, सगळं अजून कसं आहे, गरीब पोरगी आहे म्हणून मी आपलं तुला सांगितलं. पण मला काय माहित बाई शांताबाई अशी निघल म्हणून. बाबा थांबा जरा बरं, मला बोलायचं तुमच्यासोबत.
यायला तशी शालिनी आईविषयी बोलणार काय ती. आता मी तिला म्हणलं होतं का घराबाहेर निघून जा.
बाबा, तुम्ही म्हणलं ना की पोलीस स्टेशनमध्ये जाऊ आपण आईची कंप्लेंट घेऊन सनी. अहो बाबा, बघा ना, मी कधीपासून फोन लावते, आईचा फोनच बंद येतोय. बाबा, आईला काय झालं तर नसेल ना? खरं सांगते मी बाबा, आपण पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे लवकर.
शालिनी बाळा, मी म्हणलो होतो पोलीस स्टेशनमध्ये जायचं, पण मला जरा थोडं अर्जंट काम निघाले. हां, मी आलो ना जाऊन सरी. जरा थोडं रानात पण आहे ते थोडंसं. तो किती आजचे दिवस जाऊ दे, आजचे दिवस जाऊ दे. उद्याच्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ ना, तर संध्याकाळी जाऊ आपण. 5-6 वाजता पोलीस स्टेशनमध्ये जाऊ ना. हां, हे बघ, मी सांगतो ना, तुझी आई असं काय करून घेणार नाही किंवा तिला काय झालेलं नसणारी. कुठल्या तरी मैत्रिणीकडे किंवा नातेवाईकाकडे जाऊन बसली असेल. हं? सांगतोय ना मी, तिने मुद्दामून फोन बंद करून ठेवलाय. सुखरूप असेल, चिंता करू नको तू. हां.
अहो बाबा, तुम्ही असं इग्नोर करू नका बरं का बाबा. काय माहिती का, तुम्ही अक्षरशः असं करताय ना तर खरंच आहे ना, परत काहीतरी बातमी वेगळीच येईल बघा की आईला काहीतरी झालंय म्हणून. मग हे बघा बाबा, माझ्या आईला जर काय झालं ना बाबा, मी तुम्हाला पण नाही सोडणार मग बाबा. मी चांगली वागते ना, तुमची शालिनी चांगली वागते ना बाबा, तुम्ही म्हणून ते करते ना बाबा. मी मी बघा ना बाबा, खरं सांगते बाबा, प्लीज तुम्ही आईचा शोध घ्या, पोलीस स्टेशनमध्ये चला, आपण कंप्लेंट देऊ ना बाबा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, रडू नको. मी आलो, 1-2 तासांनी आलो जरा थोडं. हं? माझं काम आहे जरा. 2-3 तासांनी आल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊ मग तर झालं ना. हां, आणि परत एक दोन मित्र मित्र आहे तिचे, आपलं काय मैत्रिणी, हे फोन करून बघतो इकडं तिकडे. मी आधी फोन करून बघू आणि मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. चालेल ना मग? हं?
बरं ठीक आहे बाबा, पण बाबा लवकर या, लवकर या आणि तो आपण फोन करू. मी पण आईचा फोन ट्राय करते, पण तुम्ही लवकर या बघा पटकन, आपण आईचा शोध घेऊ, लवकर या.
हो हो, येतो येतो, लवकर येतो. हं? जा जा, घरात जेवण हे कर अजून, जा आवर जा. हं? सूर्याचा फोन आला होता, सूर्यच पण येतोय. हां, जा.
हो बाबा, तुम्ही या लवकर पण.
हो हो, येतो येतो.
आई कुठे गेली ग? कुठे गेली तिथं राहा ग तू, व्यवस्थित राहा ग आई, पण एक तरी फोन कर ना. मी किती फोन करते पण फोन बंद करून ठेवलाय ग आई. तुला असं कसं नाही वाटत? शालिनी खूप टेन्शन मध्ये असेल. हा, आई सॉरी ग, मी तुला इथनं पुढे नाही दुखवणार आई. घरी या ना आई. कमीत कमी काय झालंय, कुठं आहे हे तरी सांग की आई. फोन चालू कर प्लीज I, phone चालू कर ना. बाबा, बाबा, काय संकट आलं तर बाबा. कसे होत तुम्ही? बरे आहेत ना बाबा? मला मला आहे ना बाबा, आता पण भीती वाटत होती की पोलीस तुम्हाला सोडतील का नाही म्हणून सनी. मला मी आईला म्हणले, आई मला पण यायचे पोलीस स्टेशनमध्ये बाबांना बघायला. आई म्हणले, नको, मी बाबांना तुझ्या सोडूनच आणणार, सोडूनच आणणार. आईने बरोबर केलं बाबा. बाबा, तुम्ही आहे ना, जी काय गलती नाही, जी काय चूक नाही केली, तरी पण तुम्ही आहे ना, तुम्ही शिक्षा भोगून आलात ना हो बाबा. पोलिसांनी त्रास दिला का हो बाबा तुम्हाला? बाबा, तुम्ही जेव्हा घरी नव्हतात ना, तेव्हाच आहे ना आम्हाला अजिबात करमत नसायचं. तुमची सवय झालेली, सुरमिशा कुठे आहे, सुरमिशा झोपली का नाही, सुरमिशासोबत खेळणं, बोलणं, हसणं. जेव्हापासून तुम्हाला आहे ना पोलिसांनी नेलं ना बाबा, तेव्हापासून मला बिलकुल बिलकुल करमत नव्हतं बाबा.
रश्मी बाळा, मला सुद्धा तुमच्या सगळ्यांची लय आठवण येत होती बाळा. रडू नको, रडू नको, तुझा बाप आहे ना आता. आ आता बघ कसं आनंदाचं वातावरण घरात करतोय मी. हं? झालं, वेळ आली होती ती आपली घाण, ती गेले ना दिवस, आता चांगले दिवस आले. हं? खरे आरोपींना पकडले पोलिसांनी, शांती म्हणत होती.
बाबा, बाबा, रडू नका आता, काय रडायची गरज नाहीये. खरे आरोपीला पकडलंय ना, हं? त्यांना चांगली शिक्षा होईल अशी आपण तयारी करू आपण आता, हं? आपल्याला ना आपण चांगली मदत करू, पण आपल्याला तुम्हाला भोगावं लागलं, सगळ्यांना भोगावं लागलं, सगळ्यांना त्रास झालाय बाबा. त्यामुळे तुम्ही रडायची काही गरज नाही बाबा. देवाला माहिती आहे, वरच्या देवाला माहिती आहे तुम्ही काही चूक केलेली नाही, तरी पण तुम्हाला हे सगळं त्रास भोगावा लागलाय, आपल्या सगळ्यांना त्रास भोगावा लागलाय. बघा, देव आहे ना चार पट्टीने त्यांना त्रास देणार, बघा तुम्ही बाबा. बंटीचे बाबा, मी सांगितलं ना, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, हं? जाऊ दे रश्मी, जाऊ दे, तुझ्या बाबांना हातपाय तोंड धुऊ दे, हं? सगळं सविस्तर बोलू, हं? जावा तुम्ही, काय करा बंटीचे बाबा, जावा हातपाय तोंड धुवून घ्या, जेवण केलं तुम्हाला जेवायला वाटते, हं? जावा.
रश्मी, मी हातपाय तोंड धुवून येतो, काळजी करू नका. आणि खरंच मी सगळ्यांची माफी मागतो, खरंच सगळ्यांची माफी मागतो की माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास झाला. मी जर काय असं केलं नसतं तर माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रासच नसता झाला. आणि त्याच्या आईला कुठून बुद्धी सुचली आणि तिच्या बाईला, त्या माईला मदत केली आणि त्या बाईने काय शांती म्हणते की काय ती पडद्याच्या आड ती पोरं लपली होती, मी तिथं समोर उभा होता म्हणून त्या बाईने तिकडे हात केला. म्हणजे त्या बाईला बिचारी त्या बाईचा दोष नाही बघ. ती बाई थोडे वाचून ती तिला काही हार्ट अटॅकनी मिली वाटतं असं डॉक्टर म्हणत होती वाटतं. आता माहित नाही ते आरोपी कोण होते, काय दुश्मनी निघली, काहीच कळना मला.
बंटीचे बाबा, जाऊ दे ना हा विषय आता, तोच विषय बोलणार आहे का तुम्ही सारखं, हं? जरा खाऊन घ्या म्हणलं ना, जाऊ जाऊ तिथं ते रश्मीने आंघोळीला पाणी हे काढलं असं, जाऊ आंघोळी करून घ्या जरा, हं? आणि दुसरे कपडे घालून या, जेवायला वाटते तुम्हाला, हं? जाऊ, आई बाबांना पण त्यांना पण भूक लागली असेल तुमच्या सासू सासऱ्याला. हां, बघा त्यांचा चेहरा बघा जरा. आणि कुणाला त्रास नाही झाला काय नाही, आणि जरी झाला असेल तर हे ना, हे बघा तुम्ही चांगल्यासाठी केलं, कुणाचं वाटोळं केलं नाही किंवा कुणाचं नुकसान नाही केलं. जाऊ बरं, तुम्ही बोलले टाईम घालवू नका, जावा रश्मी, जाऊ दे बाबांना. बाबा, आई बरोबर बोलते बाबा, आपण आपण नंतर बोलूच आहे ना. जावा तुम्ही, तुम्ही पहिलं फ्रेश हो. हां, जावा, मी तुम्हाला आहे ना पाणी काढून दिले, आंघोळ करून घ्या आणि तुमच्या आवडीचं सगळं जेवण बनवलं आहे. आजी आणि मी कधीपासून स्वयंपाक बनवत होतो, म्हटलं बाबा येणार बाबा येणार म्हणून सण ना मस्त सगळं तुमच्या आवडीचं बनवलं आहे. जावा तुम्ही जावा.
बरं बरं, चालेल.
रश्मी, सुरमीशा झोपली का? त्याला त्याला दिलं का खायला प्यायला पोटभर? हं? आणि हे बघ, जा तू हे कर, हातपाय तोंड धुवून घेते मी पण. जेवायला ताटं कर सगळी. चला आपण दोघी सगळे ताटं करू. आई पण टेन्शनमध्ये, बाबांनाही टेन्शनमध्येच आहे सगळे. बाबांना काय बोलू नको आता. हं? आणि हे बघ, पार्वतीचा विषय काढू नको. तुझ्या बाबांना माहीत नाही की कटकारस्थान किंवा कोण मूळ सूत्र आहे त्याचं माहीत नाही. हं? निवांत सांगू आपण, लगेच टेन्शन नको द्यायला. हं? बरं ठीक आहे आई, नाही सांगत बाबांना काय मी. ठीक आहे आई, मी मी ताटं करते, तू बस इथं, हातपाय तोंड धुवून घे वाटलंस तू, मी बनवते सगळ्यांना ताटं. आणि भाऊजी जावा ना तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या. आणि हे बघा भाऊजी, काय काळजी करू नका. हं? हो का पार्वती तशी वागली का नाही, जाऊ दे, आपल्या नशिबात जे काय लिहिलेलं असतं ते होतं बघा. आपण फक्त आपलं कर्म चांगलं करायचं भाऊजी. हं? काय सांगावं पार्वती, हो का पार्वती तुमच्या कडपर्यंत आयुष्यात असल नसल तुमच्या नशिबात, हो का नसल ती न गेली तर गेली तुम्हाला सोडून, नाही तर तिला सोडचिट्टी द्या मी तर म्हणते. असली बायको असण्याची काय उपयोग आहे? चांगले थाटामाटात अजून मग काय तुम्ही काय म्हातारं झालं का कोतारं झालं, चांगलं थाटामाटात लग्न लावून देईन मी तुमचं, पोरगी शोधून चांगली. बघा भाऊजी, कसलं चिंता करू नका. हं? काय सुद्धा चिंता करू नका भाऊजी. मग आम्हाला सुद्धा लय वाईट वाटते, पण आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे बघा भाऊजी.
पाहू ना, शांती बरोबर बोलते. हं? काय असतं नशिबात असतं ते होत असते. हं? टेन्शन घेऊ नका, आम्ही सगळी तुमच्या पाठीशी उभा आहे. हं? नाही नाही, बरोबर आहे. शांतावहिनी, मला वाटतं मी काय जेवण नाही करत, मी घरी जातो आता. बघतो पार्वतीचं काय नाटकं आहे काय नाही म्हणून. पोलिसांना फोन करतो मी. पोलिस म्हणले ना फोन करा, करतो. आणि हिला आहे ना सोडत नाही आता. आयुष्यभर अशी शिक्षा जे तिथंच अक्षरशः सडली पाहिजे अशी तजवीज करतो बघा मी.
भाऊजी हे बघा, पार्वतीला तर शिक्षा होणारच आहे, पण त्याआधी ना मला पार्वतीला भेटायचं आहे. हं? मला पर्सनली तिला दोन चार थोबाडीत लावायच्या ते. हा माझ्या नवऱ्याला काय म्हणे काय अडकवलं कशामुळं काय सगळं सगळं मला तिच्या तोंडून उकळून काढू द्या. आणि मग हं? मग पोलीस स्टेशनमध्ये आपण देऊ. टेन्शन घेऊ नका, फक्त तिला सांगू नका तुम्ही. हा तिला किती कुठं लपून बस, पळून जा, कुठं जाशील पळून म्हणाव. हा पाताळात जरी लपले ना तर तुला पोलीस शोधून काढतील म्हणाव, एवढं लक्षात ठेव. पण हे बघा, तुमचं भाऊ हे सगळं जेवण करा आधी, निवांत निवांत जेवण करा. मग मला आहे ना, मला पार्वतीला स्वतः भेटायचंय आणि तिला प्रश्न विचारायचा आहे की तू का केलं बाई असं एवढं? हा एका बाईचा जीव घेतला आणि ती सगळा आरोप माझ्या नवऱ्यावर लावला. कुठल्या कुठल्या जन्माचा तू अक्षरशः बदला घेते म्हणते मी. हं? त्यामुळे भाऊजी तुम्ही आता स्थिर राहा आणि लगेच काय जाऊ नका तिकडं. हा ऐका, जेवण दोन घास खाऊन घ्या, ऐका माझं जरा.
ठीक आहे वहिनी, तुम्ही म्हणता तर खातो दोन घास.
रश्मी चला आपण ताटं करू. हं? हो आई चल.